काळजी करू नका, तुमच्या बांधापर्यंत कॅनलने पाणी देऊ, नामदार जयकुमार गोरे. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. शेरेवाडी सभामंडप भूमिपूजन प्रसंगी बोलताना मानच्या मातीला लागलेला दुष्काळी कलंक आपल्याला पुसायचा आहे, त्यामुळे काळजी करू नका, आपल्या बांधापर्यंत कॅनलने पाणी लवकरच पोहोचवणार असल्याचे आश्वासन नामदार जयकुमार गोरे यांनी दिले. बिदाल शेरेवाडी तालुका माण या ठिकाणी श्री महालक्ष्मी मंदिराचा कलशारोहण सोहळा सभामंडप भूमिपूजन या कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपचे नेते प्रताप भोसले, माजी सरपंच शिवाजीराव जगदाळे, माजी उपसरपंच तानाजीराव दादा मगर, तुकाराम मगर, शंकर जगदाळे, किरण जगदाळे आदी मान्यवर उपस्थित होते. नामदार गोरे पुढे म्हणाले, समाजात कितीही वादविवाद असले तरी एक असे ठिकाण आहे ज्या ठिकाणी सर्वजण मनोभावे एकत्र येतात, पूजन करतात. त्याप्रमाणे आज या ठिकाणी श्री महालक्ष्मीचा कळस चढवला जात आहे. त्यामुळे हे मंदिर आता पूर्ण झाले आहे. माझ्याही जीवनात आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आमदारकीनंतर आता मंत्रिपद मिळाले, त्यामुळे माझीही आता राजकारणात चेन कंप्लीट झाली आहे. आपल्या वाडीचे जे जे प्रश्न असतील ते प्राधान्याने सोडवले जातील. शेतकऱ्यांचा अनेक दिवसाचा पाण्याचा प्रश्न आहे. बांधापर्यंत पाणी दिल्याशिवाय फलटण, बारामती, कोल्हापूर, कराड या ठिकाणी दिल्यानंतर त्या मुलींची दुष्काळातून आली आणि आम्हाला शिकवते अशी टिंगल केली जात होती, परंतु आता हा कलंक पुसला गेला आहे. आपण दिलेली भरगच्च आशीर्वाद यामुळे मला मंत्रिपदापर्यंत जाता आले. यापुढेही राज्यामध्ये मंत्री म्हणून आपले काम उठून दिसेल, यासाठी सर्वांनी साथ दिली पाहिजे. सगळ्या गावात राजकारण जरी असले तरी तालुक्यातील एक मंत्री झाला, त्यामुळे विरोधकाच्या चेहऱ्यावर सुद्धा नक्कीच हास्य दिसले. शेरेवाडी या ठिकाणी जी जी कामे असतील ती भविष्यात पूर्ण केली जातील अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी महालक्ष्मी मंदिराच्या सभामंडपाची भूमिपूजन समस्त ग्रामस्थ व महिला यांच्या हस्ते करण्यात आले. महालक्ष्मी सभामंडपाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम करण्यात आला. तसेच महालक्ष्मी कलशरोहण सोहळा महेशगिरी महाराज यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. सुरुवातीला कलशाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. कैलास मगर यांनी प्रास्ताविक करताना शेरेवाडीमध्ये झालेली कामे व पुढे रखडलेली कामे याची माहिती दिली. यावेळी कोल्हापूर जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, दहिवडी सपोणी अक्षय सोनवणे, प्रकाश मगर, नवनाथ जगदाळे, अशोक मगर, विष्णू भोयटे, संदीप मगर, दिलीप मगर, पोपट जगदाळे, भरत पिसे, दिलीप वाघ, सुरेश वाघ, रामदास वाघ, प्रतीक मगर, चंद्रकांत भुजबळ, गणेश पिसे, विलास जगदाळे, दीपक मगर, परिसरातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.